चला तर मंडळी, आज रवा आणि पोह्याचे अप्पे बघूया. हे अप्पे मी पहिल्यांदाच ट्राय केले, पण खूपच छान झाले होते. चला तर मग आपण रेसिपी बघूया. 1 कप मेजरिंग कपने रवा घेतला आहे आणि 3/4 कपने पोहे घेतलेले. हे दोन्हीही पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे काही कचरा असेल तर तो निघून जातो. आणि आता आपण यात दही टाकून हे 15 ते 20 मिनिट भिजत घालणार आहोत. हे अप्पे खूपच टम्म फुगले पण होते, चवीला पण खूप छान झाले होते. पण आज घाई गडबडीत मी अप्पे तयार करतानाचा तर व्हिडिओ काढला आहे, पण तयार झालेला व्हिडिओ काढायला विसरली आहे. तर आता ज्या कपने आपण पोहे घेतले होते त्याच कपने मोजून आंबट दही घ्यायचं आहे आणि हे एकत्र करून छान आपण भिजत ठेवायचं आहे. इथे मी मीठ पण टाकलेलं नाही आहे, आत्ता नंतर टाकणार आहे आणि बाकी काहीच साहित्य टाकलेलं नाही आहे. छान हलवून घ्यायचं आणि 15 ते 20 मिनिट भिजत ठेवायचं आहे. आता इथे कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कांदा, टोमॅटो तुमच्या आवडीनुसार घ्या तुम्ही बारीक कट करून. आता इथे पोह्याचं बॅटर मी मिक्सरमध्ये पल्स मोडवर फिरवून घेतलं आहे. बघा किती सरसरीत झालं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तसेसुद्धा करू शकतात, पण हे सरसरीत मिश्रण जरा छान होतात. आणि आता त्यात मी बारीक चिरलेला कांदा टाकते आहे. आता टोमॅटो पण टाकते, हिरवी मिरची आणि कोथिंबीर पण टाकणार आहे. आणि आता ह्या स्टेजला एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकायचा आहे. आता चवीपुरतं मीठ टाकते. आपण दही आंबट घेतलं होतं, त्यामुळे त्या प्रमाणात तुम्ही मीठ ॲडजस्ट करा. आणि आता इथे पाव चमचा सोडा टाकला आहे मी. आणि आता हे छान हलवून घ्यायचं आहे. सोडा आणि मीठ छान सगळीकडे मिक्स व्हायला पाहिजे. 5 ते 10 मिनिट छान हलवून घ्यायचं आहे. आणि इकडे लगेच मी आप्याचं पात्र गरम करायला ठेवलं होतं. इथे माझं नॉनस्टिक पात्र नाही आहे, इथे मी बिडाचं पात्र वापरलं आहे. आणि आता आपण आप्पे करून घेऊ. हे बघा, आप्पे पात्र छान तापलं आहे, त्याच्यात आधी तेल टाकून घेऊ. ह्या बिडाच्या पात्राला सुद्धा आप्पे अजिबात चिटकत नाही. फक्त हे छान नेहमीच्या ओळखीच्या दुकानातून घ्यायला पाहिजे, नाहीतर काही काही वेळेस दुकानदार पण फसवतात. आता इथे आपण आप्प्याचं मिश्रण टाकून घेऊ. सगळे आप्पे एकसारखे होतील ह्या प्रमाणात मिश्रण सगळीकडे टाकून घ्यायचं आहे. आणि सगळं मिश्रण नीट टाकून झालं की याला अगदी 2 ते 3 मिनिट वाफ द्यायची आहे.
हे बघा, सगळीकडे छान टाकून घ्यायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तेलसुद्धा सगळीकडे छान पसरलं गेलेलं आहे. आता इथे झाकण ठेवलं आहे मी आणि 2 ते 3 मिनिटातच झाकण काढलं पण आहे. आपलं भांडं छान तापलेलं होतं, त्यामुळे आप्पे पटकन झालेले. हे बघा, आप्पे खूप छान टम्म फुगले. मी तुम्हाला पलटून दाखवते. रेसिपी आवडली असेल तर कमेंट्समध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. इथे आधी सांगितल्याप्रमाणे तयार झालेल्या आप्प्यांचा फोटो किंवा व्हिडिओ टाकायला मी विसरलेच होते.